हॅलो नमस्कार, Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बटाट उकडलेल्या बटाट्याची छान अशी सुकी भाजी बघणार आहोत आणि ती पण असं वेगळ्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी मी हे उकडलेले बटाटे घेतले आहेत. हे चार ते पाच उकडले बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि ही मी पेस्ट करून घेतली आहे, ग्रीन पेस्ट. ह्याच्यामध्ये मी काय केलं आहे, मिक्सी जारमध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, एक ते दोन इंच आल्याचा तुकडा घेतला, सहा ते सात मी लसूण घेतली आहे, एक मूठभर म्हणजे हँडफुल मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि सात ते आठ मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आणि पाणी ह्याच्यामध्ये अजिबात ॲड करायचं नाही. ह्याच्यामध्ये मी तीन ते चार बर्फाचे तुकडे ॲड केले आहे आणि छान असं बा वाटून घेतलेलं आहे. हे बघा, ही अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस आरामात टिकू शकते. हा मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसे मटार घेतलेले आहे आणि हे थोडं आणि हा स्प्रिंग अनियन आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण हा फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही Nutan's recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipesला सबस्क्राईब करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर पण करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. तर मी हे बाजूला ठेवते. उकडलेल्या बटाट्याची हिरवी भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. हा मोठा चमचा म्हणून दोन चमचे मी तेल घेतलेला आहे. जर तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही तेल कमी करू शकता. मस्टर्ड सीड्स म्हणजे राई आपण ॲड केली आहे, मोहरी. मोहरी छान अशी तडतडली ना की मगच आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. कढीपत्ता ॲड केला. आता ह्याची स्प्रिंग अनियनची मी सफेद पात आहे ना ते मी घेतलेला आहे आणि हा कांदा मी घेतलेला आहे बारीक चिरलेला. त्याचबरोबर मी हे मटार पण ॲड करते आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी आपण हळद ॲड करूया. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. दोन मिनिटंभर छान असं परतून घ्यायचं. कांदा आणि मटार छान असे शिजू द्यायचे. मी हे फ्रेश मटार घेतले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे ही पेस्ट, ही जी ग्रीन पेस्ट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. मिरचीचे प्रमाण ना तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही ॲड करायच्या. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जर मेथी असेल, फ्रेश मेथी, तर ती पण तुम्ही ॲड करू शकता. आलं लसूणची पेस्ट आणि छान अशी आपण परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे बटाटे वाफवलेले.
आता आपण जे हे ग्रीन अनियन आहे त्याचा मी हिरवा पा जो भाग आहे ना, पातीचा कांदा, तो मी ॲड केलेला आहे. एक ते दोन मिनिटं छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आहे. तुम्हाला जर आणखी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची असेल ना तर कोथिंबीर छान धुवून चिरून ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. पण आपण ऑलरेडी पेस्टमध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे म्हणून मी जास्त कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करत नाही. तर फ्रेंड्स, हे बघा छान अशी मस्त गरमागरम आपली बटाट्याची हिरवी भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, खूपच भारी लागते. चपाती बरोबर, पुरी बरोबर किंवा वरण भात आणि ही भाजी खूप छान लागतं आणि सोबत थोडंसं लोणचं. फ्रेंड्स, तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खूपच टेस्टी लागते. तर आता आपण पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.